नमस्ते. Anubhuti Tarotच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण इथे जे रीडिंग करणार आहोत त्याचा विषय आहे येत्या दोन तीन दिवसाची तुमची ऊर्जा कशी असेल. हे कलेक्टिव्ह रीडिंग आहे. यात तुमच्यासाठी एखादा संदेश असू शकतो किंवा संपूर्ण रीडिंग तुमच्यासाठी असू शकतं.
तुमची येत्या दोन तीन दिवसाची ऊर्जा कशी असेल? इथे कार्ड्स आली आहेत King of Pentacles, Death, Six of Wands, Queen of Wands, Eight of Wands, the Emperor, Three of Pentacles, Eight of Pentacles, the Devil, Six of Cup आणि टी लीफची कार्ड आहे needle and thread, egg, rainbow, chairfield आणि सनराईज. इथे जे पहिलं कार्ड आलं आहे किंग ऑफ पेंटॅकल्सचं, ते एका हिलरबद्दल सांगतं आहे किंवा तुम्ही म्हणजे तुम्ही हीलर असू शकता किंवा तुमच्या आयुष्यात सुखसमृद्धी आलेली आहे. तुम्ही सध्या एक एखाद्या राजाप्रमाणे आयुष्य जगत आहात. तुमच्याकडे ज्ञान आहे आणि असंख्य लोकांना देण्यासाठी धन किंवा कोणतीही गोष्ट एखाद्याला तुम्ही देऊ शकता, मदत करू शकता. आत्ता तुम्ही संपन्न आहात आणि द एम्पररचं कार्ड सांगतंय की तुम्ही स्वतःचं काहीतरी नवीन सुरू केलेलं आहे. स्वतःचा व्यवसाय असू शकतो ज्यासाठी तुम्ही संघर्ष केला आहे आणि आता तुम्हाला त्यात यश मिळालेलं आहे आणि एखादं पद तुम्हाला प्राप्त झालेलं असू शकतं. निडल अँड थ्रेडचं कार्ड सांगतंय की जी काही तुमची इच्छा होती, ज्यासाठी तुम्ही प्रयत्न करत होतात, ती आता पूर्ण झालेली आहे आणि जे काही कष्ट तुम्ही घेतलेत, काही अडचणी आल्या तर त्यातून कसं पुढे जायचं हे आता तुम्हाला कळलेलं आहे. पुढचं कार्ड आहे डेथ. त्याचा अंक आहे थर्टीन, तेरा. हे कार्मिक कार्ड आहे. या कार्डचा अर्थ असा की जी काही तुमची पूर्वीची <clears throat> देणीघेणी होती ती आता पूर्ण झालेली आहे आणि तुमचं एक नवीन आयुष्य सुरू झालेलं आहे किंवा तुमचं स्वतःचं जे आधीचं स्वरूप होतं त्यात पूर्णपणे बदल झालेला आहे, परिवर्तन आलेलं आहे आणि तुम्ही एक नवं आयुष्य सुरू केलेलं आहे. म्हणजे या दोन दिवसात तुम्ही सुरू कराल असं हे रीडिंग सांगतंय. या दोन दिवसात तुम्ही अनेकांबरोबर काम करणार आहात. अनेक माणसांना घेऊन तुम्ही काहीतरी नियोजन करू शकता किंवा अनेकांच्या सल्ल्याने किंवा तुमचा सल्ला अनेकांसाठी महत्त्वपूर्ण असू शकतो. हे कार्ड सांगतंय की तुम्ही जी काही मेहनत घेत आहात त्यात तुम्हाला यश नक्की मिळणार आहे. हे ह्या कार्डमधनं, ह्या कार्डमधनं आणि ह्या कार्डमधनं सुद्धा निश्चित झालेलं आहे. ह्याच्यावरून सुद्धा तेच वाटतंय. हे कार्डसुद्धा यशाबद्दलच सांगतंय. सिक्स ऑफ वँड्स. जी काही मेहनत घेतली त्यात तुम्हाला अनेकांची साथ मिळेल. अनेक जण तुमच्या कामाची प्रशंसा करतील, तुम्हाला प्रोत्साहन देतील आणि जी काही तुम्हाला मदत लागेल त्यात त्यांचं सहकार्य तुम्हाला मिळेल. हे कार्ड सांगतंय की हे यश तुम्हाला सहज मिळालेलं नाही आहे. तुम्ही खूप मेहनत घेतली आहे पूर्वी आणि त्यामुळे येत्या दोन तीन दिवसात तुम्हाला तुमच्या कामात यश मिळणार आहे. हे रेनबोचं कार्ड सांगतंय की येणारे दिवस तुमच्यासाठी खूप छान असतील. जे काही तुम्ही केलं आहे त्यात तुम्ही हर तऱ्हेने रंग भराल. वेगवेगळ्या पद्धतीने तुमचं काम लोकांसमोर मांडाल आणि त्यातून अनेक लोकांना आनंद देऊ शकाल. क्वीन ऑफ वँड्स आणि खाली आहे the devil आणि त्याखाली कार्ड आलं आहे चेअरफिल.
हे कार्ड सांगतंय की नकारात्मक ऊर्जा, मग ती तुमच्यातली असेल किंवा तुमच्या आजूबाजूला ज्या न नकारात्मक व्यक्ती आहेत किंवा जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती आता तुमच्या आयुष्यातून निघून जाईल आणि त्याची जागा नवीन एखादं माणूस घेईल किंवा तुमचंच नवीन स्वरूप, तुमचा सकारात्मक दृष्टिकोन ही जागा घेणार आहे. म्हणजे नकारात्मकता जेव्हा जाईल तेव्हाच चांगल्या गोष्टींना जागा मिळेल आणि स्वतःवर तुम्ही विजय मिळवाल आणि क्वीन ऑफ वँड्सची ऊर्जा तु तुमच्यात येईल. क्वीन म्हणजे ती अनेकांची काळजी घेणारी आणि त्याचबरोबर स्वतःच्या ध्येयासाठी सर्व काही करणारी अशी ती व्यक्ती आहे. यावरून हे लक्षात येत आहे की तुम्ही घरातली कामं करून स्वतःचं जे काही ध्येय आहे ते गाठण्यासाठी तयार आहात. येत्या दोन तीन दिवसात ही तुमची ऊर्जा असेल. त्याच्या पुढे कार्ड आहे एट ऑफ वँड्स आणि खाली सिक्स ऑफ कप्सचं कार्ड आहे, त्याच्या खाली सनराईज आहे. तर सिक्स ऑफ कप्सचं कार्ड सांगतंय की तुम्हाला जे काही यश इथे मिळणार आहे येत्या दोन तीन दिवसात, त्यात तुम्हाला अनेक जुन्या लोकांकडनं वाहवा मिळेल, त्यांचं सहकार्य मिळेल, ते तुम्हाला फोन करतील, तुमचं कौतुक करतील, असं सुद्धा होऊ शकतं. किंवा जुन्या आठवणी बोलण्या बोलण्यातून ताज्या होतील. एट ऑफ एट ऑफ हे एट ऑफ वँड्सचं कार्ड सांगते की तुमच्याकडे ईश्वराकडून, ब्रह्मांडाकडून बरेच आशीर्वाद येत आहेत. हे कधीकधी आशीर्वाद संकट स्वरूपाने सुद्धा येत असतात. म्हणजे त्यावेळी आपल्याला वाटतं की आता आपलं कसं होणार, एखादं संकट आलंय, हे आशीर्वाद कसं असेल, पण त्या संकटातून तुम्हाला काहीतरी मार्ग माळ मिळेल आणि यामुळेच ते आशीर्वाद ठरेल. सनराईजचं कार्ड सांगतंय की जे काही तुम्ही कराल त्यात तुम्ही नव विविधता आणाल, तुमच्या कामात नाविन्य असेल आणि जे काही तुम्ही कराल त्यात तुम्हाला यश नक्की मिळेल.
ओव्हरऑल हे रीडिंग सांगते की जी काही तुम्ही मेहनत घेतली आहे त्याचं यश तुम्हाला येत्या दोन तीन दिवसात दिसेल. तुम्हाला असं वाटेल की आपण जे काही केलं त्यात आता आपली प्रगती होत आहे. तुम्हाला जर हे रीडिंग आवडलं असेल आणि यातून काही मार्गदर्शन मिळत असेल तर रीडिंगला लाईक्स, कॉमेंट्स नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.